आज आपल्या सर्वांशी संपर्क साधण्याचा किंवा संवाद साधण्याचा विषय असा आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आपल्याला आपण माहिती असेल की स्थानिक स्वराज्य संस्थांचं आरक्षण 2020-21मध्ये Vikas Krishnarao Gawali versus state of Maharashtra या खटल्यामध्ये आपलं स्थानिक स्वराज्य संस्थांचं जे आरक्षण आहे, म्हणजे याच्यामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायती, महानगरपालिका याच्यामधलं आरक्षण तात्पुरतं स्थगित झालं होतं. त्याचं कारण असं होतं की 73वी 74वी घटना दुरुस्ती झाली 1993ला. PV Narasimha Rao त्यावेळेस पंतप्रधान होते आणि त्यांनी ती घटना दुरुस्ती केली आणि त्या घटना दुरुस्तीमध्ये 243 D6 आणि 243 T6 ही पोटकलमं इन्कॉर्पोरेट करण्यात आली. 73वी व 74वी घटना दुरुस्ती म्हणतात. आणि त्याच्यामध्ये ओबीसींना म्हणजे इतर मागासवर्ग, आधी SC STला पंचायत राजमध्ये आरक्षण होतं, लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये होतं सुरुवातीपासूनच, पण ओबीसींना ते लागू झालं 1993 नंतर ज्यावेळेस या घटना दुरुस्ती झाली आणि ही 243 D6 आणि T6 ही कलमं याच्यामध्ये घटनेमध्ये टाकण्यात आली आणि त्याच्या माध्यमातून इतर मागासवर्गीयांसाठी आपल्याला पंचायत राजमध्ये आरक्षण मिळालं. 243 D च्या माध्यमातून, D6च्या माध्यमातून आपल्याला पंचायतमध्ये म्हणजे नगरपंचायत, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि जो 243 T6 कलम आहे याच्या माध्यमातून नगरपालिका, महानगरपालिका म्हणजे शहरी भाग याच्यामध्ये आपल्याला ओबीसीसाठी जागा आणि अध्यक्षपदाची जे पोस्ट आहे त्याच्यामध्ये ओबीसींना आरक्षण देण्याची तरतूद केली गेली. 93 साली मंडल आयोगाचा निकाल आला होता, इंदिरा साहनीचा खटला आला होता आणि त्यावेळेस 27% आरक्षण शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये म्हणजे 15(4) आणि 16(4) अंतर्गत दिलं होतं. त्यामुळं मग तेव्हा जे आपले जिल्हा परिषद, पंचायत समिती ऍक्ट होते, त्यानंतर नगरपालिका, महानगरपालिकेचा जो ऍक्ट असतो ज्याच्या माध्यमातून इलेक्शन कंडक्ट केले जातात, ज्याच्या माध्यमातून ह्या सगळ्या पंचायत राजच्या ज्या सिस्टीम्स आहेत त्या चालल्या जातात, त्या ऍक्टमध्ये मग 27% आरक्षणाची तरतूद केली जाते. मग त्या विरोधामध्ये काही मंडळी के कृष्णमूर्ती त्यांना म्हणतात खटला, ह्या कोर्टामध्ये गेल्या. मग सुप्रीम कोर्टामध्ये 2010ला एक जजमेंट आलं या संदर्भामध्ये आणि तिथं ट्रिपल टेस्टची पूर्तता करायला सांगितली. त्या ट्रिपल टेस्टची पूर्तता बऱ्याच राज्यांनी केली नव्हती आत्तापर्यंत आणि मग तेच झालं. मग ते विकास गवळींनी 2018-19ला या संदर्भामध्ये ट्रिपल टेस्ट केलेली नाहीये. हा ओबीसीचा बुरखा पांघरलेला माणूस ओबीसीच्या फायद्यासाठी किंवा ओबीसीची जनगणना व्हावी म्हणून मी कोर्टामध्ये गेलोय अशा प्रकारचं काहीतरी सांगत होता, पण त्यांनी आपलं तात्पुरतं ट्रिपल टेस्ट झाली नाही म्हणून ते स्थगित केलं. मग राज्य सरकारने मग ते नागपूर बेंचने 27% आरक्षण तात्पुरतं थांबवलं आणि मग त्यानंतर मग सुप्रीम कोर्टात हा विषय गेला, मग सरकार जागा झालं, मग इम्पेरिकल डाटा जमा करण्याची धावपळ चालू झाली, मग ते बाठिया कमिशन आलं, हे सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. तर मुळामध्ये मुख्य मुद्द्यावर येतो की आता बऱ्याच जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिकांच्या इलेक्शन ड्यू होत्या आणि आता मे मध्ये याच जो राहुल रमेश वाघ हा जो खटला होता याच्यामध्ये बाठिया कमिशनने रिपोर्ट दिला होता. पण या बाठिया कमिशनने आपल्याला 56,000 स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जागा मिळतात 27% नुसार, त्या जागा त्यांनी 33,800 जागा कमी केल्या होत्या चुकीच्या डाटाच्या आधारे. ह्या सगळ्या प्रस्थापित नेत्यांच्या प्रस्थापित समाजाच्या दबावाच्या खाली या बाठियांनी हे सगळं केलं होतं कारस्थान. तर या संदर्भामध्ये आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये ती याचिका केली होती आणि आपल्याला माहिती असेल की 2-3 महिन्यापूर्वी या संदर्भामध्ये निकाल लागला. तिथं आदरणीय भुजबळ साहेब असतील, समीर भाऊ असतील, माझ्या नावाने स्वतः याचिका, आम्ही तिथं 2-3 दिवस ठाण मांडून होतो. आणि मग 27% आरक्षण जोपर्यंत खटला चालू आहे तो बाठिया कमिशनला आमची हरकत आहे, पण इलेक्शन तर ड्यू आहेत, त्यामुळे हा इलेक्शनला आमची काय हरकत नाहीये, पण जर त्यांनी आकडेवारी कमी केली तर आमची मग हरकत असणार आहे, अशी आम्ही तिथं भूमिका घेतली. त्यावेळेस कोर्टाने सांगितलं की बाठिया कमिशनच्या या रिपोर्टमध्ये जे काय फ्लॉज आहेत, या काय त्रुटी आहेत आणि त्याचं जे चॅलेंज आहे तर त्याच्यावर सविस्तर सुनावणी होईल. मग तत्पूर्वी ह्या सगळ्या निवडणुका ज्या प्रलंबित आहेत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या गेल्या 3 वर्षापासून, कुणाच्या 4 वर्षापासून, कुणाच्या 5 वर्षापासून ड्यू आहेत आणि तिथं मग प्रशासक आहे आणि हे प्रशासक मनमानी कारभार करायला लागले. त्या महानगरपालिकेच्या, त्या नगरपालिकेच्या, त्या जिल्हा परिषदांच्या जागा विक्री करायला लागलेत किंवा भाड्याने द्यायला लागलेत, गैरसोय व्हायला लागली नागरिकांची, त्यांना सेवा सुविधा मिळत नाही, त्यामुळे तुम्ही निवडणुका घ्या. आणि मग त्यानंतर हा प्रोग्राम डिक्लेअर झाला. आता काल परवा याच्यामध्ये आरक्षणाची सोडत झाली आणि सर्वात महत्वाचं हे खूप मोठं यश आहे, याच्यावर मी सविस्तर बोलणार आहे, सविस्तर एक पॉडकास्ट करणार आहे की ती लढाई कशी लढली, या 34,000 जागा कशा परत आणल्या. पण दुर्दैव आहे आणि दुःख आहे की ज्यांच्यासाठी आम्ही भांडलो, ज्यांच्यासाठी एवढं जीवाचं रान केलं, त्यांनी एकाने पण साधं बोलून बाबा चला तुमच्यामुळं आमच्या ह्या 34,000 जागा म्हणजे साध्या सुध्या नाही, ऍडमिशनच्या नाही किंवा नोकरीच्या नाही, या लोकप्रतिनिधींच्या जागा आणलेल्या आहेत, म्हणजे सरपंच पदाच्या आणल्या आहेत, त्या सभापतींच्या आणल्या आहेत, त्या महापौर पदाच्या आणल्या आहेत, नगरसेवकांच्या आणलेल्या आहेत. त्यामुळं एवढं सगळं केलेलं असताना कुणाला त्याची जाण नव्हती. पण आता परत ह्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि आता आरक्षणाची सोडत झाली. याच्यामध्ये आता बऱ्याचशा जिल्हा परिषदा असतील, बऱ्याचशा नगरपालिका असतील, नगर परिषदा असतील, नगरपंचायती असतील, पंचायत समित्या असतील, याच्यामध्ये ओबीसीचं आरक्षण ओबीसीचं आरक्षण मिळालेलं आहे, आरक्षित झालेले आहेत बऱ्याच ठिकाणी. मला जवळजवळ 3-4 दिवसापासून खूप फोन येतात ते की सर असं असं आहे, आता आमच्या तर इथं आमची जी पंचायत समिती आहे, आमची जिल्हा परिषद आहे, त्याच्यामध्ये ओबीसीचं आरक्षण आहे, अध्यक्षपदाला आरक्षण आहे, पण आता आमच्या इथला हा हा अमका अमका तमका तमका नेता त्यांनी आता त्याची चर्चा चालू झाली, आता ओबीसीतनंच घुसायचं, आता अध्यक्षपदाला रिझर्व्ह झालं, आता आपल्याला <clears throat> सोडायचं नाही ते, मग आता त्याला काय करता येईल? तर मूळ आजचा विषय तो आहे की आरक्षण तर मिळलं, ते लढून आणलं, कसं आणलं, पण आता त्याच्यामध्ये त्याचा लाभ कोण घेणार? आणि आता जे सगळं चालू आहे म्हणजे ते 2 सप्टेंबरचा GR आणला आणि कुणबींद्वारे आपण नुसतं भाषण करतो, पण आता त्याची रंगीत तालीम, आता त्याचा इफेक्ट आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आता आपल्याला दिसणार आहे, त्याचा दुष्परिणाम दिसणार आहे. या कुणबी दाखल्यांची गंमत आता तिथं दिसणार आहे. त्या गावातले सगळे पाटील, कोण देशमुख, स्वतःला मोठमोठे शिक्षण सम्राट, साखर सम्राट, कारखानदार आता ओबीसी व्हायला जातील. तो दाखला आता जो जपून जो ठेवलाय तो हळूच बाहेर काढतील आणि मग ओबीसीच्या <clears throat> जिथं सदस्यपदाचे राखीव जागा आहेत तिथनं तो फॉर्म भरतील. ते झाल्यानंतर अध्यक्षपदासाठी ज्या ज्या ठिकाणी जागा राखीव झालेल्या आहेत तिथं ते अध्यक्षपदासाठी ते एक दोन घरं असतात याच्यामध्ये, त्यामुळे त्यांना तिकीटं दिली जात नाही. आणि आता आपले खरं ओबीसीचे राजकीय प्रतिनिधित्वाचे हक्क या कुणबी दाखल्याने हिरावून घेतले जाणार आहे. तर या संदर्भामध्ये आता काय करायचं हा प्रश्न आहे आणि याच्यासाठी मी आता लाईव्ह आलोय. तर आता आपल्याला एक करावं लागणार आहे. या संदर्भामध्ये आपल्याला त्या त्या म्हणजे जिल्हा परिषद गटामध्ये, पंचायत समितीच्या गणामध्ये किंवा त्या नगरपालिका असतील याच्यामध्ये तुम्ही ओबीसीनी एकजूट करून एकतर आता तिथं एक ड्राईव्ह चालवायला लागेल, तिथं बैठका घ्याव्या लागतील की इथं जर ओबीसीच्या जागेतनं कोणताही पुढारी, कोणताही नेता किंवा नवीन जो आता नवं ओबीसी झालाय कुणबी दाखल्यातनं, तो जर इथं आमच्या ओबीसीच्या जागा जर हडपत असेल तर आम्ही अख्खा पॅनेल पाडणार. जो पक्ष त्यांना ओबीसीच्या ह्याच्यातनं तिकीट देईल त्याच्या विरोधात आम्ही सर्वांनी काम करणार. आणि आता हे जे उमेदवार आहेत, आता राजकीय पक्ष काय करतात तर इलेक्टिव्ह मेरिट बघतात, कोण किती खर्च करतोय, अरे इथं ओबीसीला दुसरा कोण उमेदवार नाही, मग जाऊन द्या कुणबी दाखल्यावाला, आणि मग काय करायचं. तर आता याच्यामध्ये माझे सर्वांना सांगणं आहे की तुम्हाला जो वाटतोय जो हा कुणबी दाखल्याने घुसखोरी करणार आहे, तर पहिल्यांदा एक काम करा, त्याचा जो दाखला आहे त्याच्या संदर्भामध्ये RTI दाखल करा की, आणि ती कोणाकडे करायची, एक तर कलेक्टर किंवा तहसीलदार याच्याकडे सदर हा हा व्यक्ती आहे तर याचं जे जात प्रमाणपत्र आहे तर ते त्याची सर्व माहिती आणि त्याला जोडलेली सर्व संचिका ती देण्यात यावी. त्यानंतर त्यांनी जर व्हॅलिडिटी केली असेल तर जिल्हा जात पडताळणी समिती असती, त्या जिल्हा जात पडताळणी समितीकडे समाज कल्याणच्या त्याची व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आणि त्याला जोडलेली ती सगळी संचिका याच्या RTI मधून तुम्ही सर्वांनी माहिती घ्या.
बऱ्याच जणांचे फोन आता ज्यांना वाटतंय की बनावट कुणबीच्या विरोधात लढावं, इलेक्शन लागली, फॉर्म भरला, तिथं निवडून आले, मग अध्यक्षपदासाठी नाही बाबा आता मी पण सदस्य आहे, तो पण आहे, पण ओबीसीला राखीव आहे, मग तो येतोय. तुम्ही आताच कामाला लागा आणि एक नाही 10 नाही 20 अर्ज करा, 50 अर्ज करा. ते RTI मध्ये माहिती म्हणतील सेक्शन 8 अंतर्गत आम्ही देऊ शकत नाही. त्यांना म्हणायचं 8 अंतर्गत ही ओपन माहिती आहे, तुम्ही याला डावलू शकत नाही. सेक्शन 11चं पण ते सांगतील, पण तिथं स्वतः लिहायचं हे सेक्शन 8ची याला बाधा येत नाही. आणि तुम्ही आताच या संदर्भामध्ये जात प्रमाणपत्र नाही तर जात व्हॅलिडिटी कमिटी जी असती त्या व्हॅलिडिटी कमिटीकडं तुम्ही या संदर्भात RTIचे अर्ज करा, म्हणजे त्याला पण समजेल की नाही बाबा असं आपल्याला एवढ्या सहजासहजी करणारा आपल्याला विरोध होतोय. तर या संदर्भामध्ये आपण काय करायचं, तर आपण RTIचा अर्ज टाका, त्याची प्रमाणपत्र घ्या, त्याला काय त्यांनी डॉक्युमेंट जोडलेलं आहे, त्याला कुठली नोंदी जोडलेल्या आहेत, कुठलं काय जोडलेलं आहे, हे सगळं तुम्ही ते काढून घ्या. जिल्हा पडताळणी समिती जी आहे त्या जिल्हा पडताळणी समितीकडे जाऊन त्या त्या उमेदवाराचा मी तुम्हाला अर्ज पण माझ्या आता कॉमेंटमध्ये टाकतो RTIचा अर्ज. त्या पद्धतीने अजिबात आपल्या कुणबी ओबीसीच्या जागा हे जे सगळे म्हणायला पाटील म्हणायला देशमुख, पण नंतर ज्यावेळेस असं येतं मग त्यावेळेस मागास होतात, त्यावेळेस ओबीसी होतात. सहजासहजी कुणाला हे द्यायचं नाही, लढायचं तिथं सर्वांनी आणि सर्वांनी एक होऊन असे जे उमेदवार आहेत तुम्हाला वाटतंय संभावित हे आपल्याला इथं आपली जागा हडपणार आहे, त्यांच्या विरोधात कळून द्या ना. आणि काय होते कुणाला व्हायचे आता इथं काय जण तुला काय करायचंय, बरं बाबा मला काय नाही करायचं, आम्ही करतो आम्हाला काय करायचं ते. आणि ज्याला तिथं जायचं नाहीये तिथं ऑनलाईन पण आहे, rtionline.maharashtra.government.in ही वेबसाईट आहे, ती पण मी आता कॉमेंटमध्ये टाकतो, याच्यावर पण तुम्ही RTIची माहिती मागू शकता. आता या सर्वांमध्ये हे जे सगळे प्रस्थापित आहेत, सरंजामदार आहेत, पाटील आहेत, देशमुख आहेत, हे तर आपल्या जागा हडपतातच आहे, पण हे इलेक्शन कमिशन हे प्रशासकीय अधिकारी पण हडपतात. ते कसं मी तुम्हाला सांगतो. पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचे एकूण 73 गट आहेत. याच्यामध्ये या पुणे जिल्ह्याच्या याच्यामध्ये आपण जर पाहताल तर 27% म्हणजे 73%च्या 27% आपण जर पाहिलं तर 27% हे होतं 19.71, म्हणजे किती जागा आरक्षित पाहिजे, 19.71 म्हणजे 20 जागा ओबीसी साठी आरक्षित पाहिजेत ना. तर यांनी आता किती ठेवल्यात आरक्षित, 19, म्हणजे जिथं अपूर्णांक असतो तर अपूर्णांक असतो तर एक जागा ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपली खाल्लेली आहे. याच्यासाठी एक GR आलेला आहे. याच्यासाठी हे जे आपण जे म्हणतो की जिथं अपूर्णांक आहे तर मग तिथं कसं, मग त्याच्यासाठी एक शुद्धीपत्रक काढलेलं आहे की जिथं जर समजा 73 जागा असतील, विषम जागा असतील आणि त्याच्या 27% आरक्षित करायच्यात तर 27% आरक्षित होत नाही, मग त्याच्यात पॉईंट पॉईंट असं येतो. पण जिथं समजा इथं जर 19.50 असतं तरी तुम्हाला 20 जागा द्यायच्यात, 19.50च्या आतमध्ये असेल तर तुम्ही 19 जागा ठेवू शकता. आणि राज्य निवडणूक आयोगाचा हा आदेश आहे, याच्यामध्ये आपण पाहताल याच्यामध्ये काय केलंय, ज्या अर्थी अपूर्णांक असल्यास सदस्य संख्येची गणना करण्याबाबत राज्यातील महापालिकांकडून आयोगाकडे मार्गदर्शन मागवण्यात येते. याबाबत सदर आदेशासोबतच्या परिशिष्ट 1 मध्ये सदस्याची गणना करताना अपूर्णांक असल्यास त्याची गणना कशी करावी याबाबत उल्लेख करणे आवश्यक आहे. आणि इथं मग त्यांनी काय सांगितलंय, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती मागास सदस्यांची गणना करताना 0.50 हा अपूर्णांक पुढील संख्येस पूर्णांकित करण्यात यावा, तर त्यापेक्षा कमी असलेला अपूर्णांक दुर्लक्षित करण्यात यावा. म्हणजे काय, जर 73 जागा आहेत त्याच्या 27% जर 19.71 होते म्हणजे 19.50च्या पुढे जाते तर 20 जागा आपल्या आरक्षित ठेवल्या पाहिजेत. आता पुणे जिल्ह्यातच आता या संदर्भामध्ये राज्य निवडणूक आयोगाला पत्र देणार आहे, तुम्ही सुप्रीम कोर्टाचा जो आत्ताचा लेटेस्ट निर्णय आहे 27% जागा अबाधित ठेवा, त्याचा अवमान करताय आणि मग जर तुम्ही हे केलं तर आम्ही तुमच्या विरोधात अवमान याचिका दाखल करू. तर या संदर्भामध्ये बघा आता जागा ह्या अशा दाखल्यांनी तर घेताच आहे, पाटील पाटील म्हणणारे, देशमुख म्हणणारे, ओबीसीच्या याच्या राजकीय आणि स्वतः या राजकारणामध्ये 170 आमदार <clears throat> यांचेच, 28 खासदार आहेत, निम्म्याच्या वरती कॅबिनेट आहे, तुमच्या सहकार, तुमचं शिक्षण क्षेत्र, तुमच्या सगळ्या पंचायत राजमध्ये तेच आहे, तरी पण कुणबी दाखले नाही, म्हणजे त्यांना ओबीसीला काही मिळून द्यायचं नाही. त्यामुळं आपण सर्वांनी या संदर्भामध्ये जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी उगीच फक्त असं झालं आणि तसं झालं ते करण्यापेक्षा तुम्ही उद्याच कामाला लागा, माहिती अधिकार टाका तुमच्या कार्यकर्त्यांच्या नावाने, कुणाच्या नावाने, जो उमेदवार तुमची जागा घेणार आहे, जो जो उमेदवार तुमची जागा हिरावून घेणार आहे त्याचं सगळं कच्चा चिट्ठा, त्याचे ते जे जात प्रमाणपत्र आहे त्याला जोडलेली कागदपत्र, मग त्याला व्हिजिलन्स रिपोर्ट असतो, महसूलच्या नोंदी आहेत, त्याच्यामध्ये कुठं काय खाडाखोड केली का, त्यांनी त्याची वंशावळ काय लावली, खरी वंशावळ लावली का दुसऱ्याच कुणाच्या तरी आडनावाच्या माणसाची वंशावळ लावली, हे सगळं त्याच्यामध्ये मिळू शकतं. जेवढ्या लवकर तुम्ही याच्या मागे लागताल, इलेक्शन डिसेंबर जानेवारी 31 जानेवारी पर्यंत 2026 पर्यंत कंडक्ट करायचे ते करायचे आहेत असे आदेश आहेत. त्यामुळं त्याच्या आधी जर तुम्ही ते सगळं घेतलं, आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हॅलिडिटीला हरकत घ्यावी लागते. जर तुम्ही घेतलेली नसेल तिथं तर तुम्हाला डायरेक्ट हायकोर्टला या संदर्भामध्ये चॅलेंज करावं लागेल. पण या उमेदवारांना, या सर्वांना तर समजेल की नाही बाबा असं आपल्याला सहजासहजी घेता येणार नाही, आपल्या विरुद्ध काहीतरी चालू झालंय. तर बंधूंनो, हा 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 काय चालते चालते, नाही कॉमेंट चांगले येतात ते, शेवटी तुम्हाला बुडाला आग लागलेली आहे, आणखीन लागेल अजून 1-1.5 महिन्यामध्ये. आम्ही तुम्हाला काही विरोध कुणाला केलेला नाहीये, पण जर तुम्ही एवढी सगळी सत्ता उपभोगून एवढं सगळं तुमच्याकडे असून तुम्ही जर ओबीसीच्या राजकीय, शैक्षणिक आणि शिक्षणातल्या आरक्षणामध्ये घुसखोरी करत असाल तर आमचं आमचं अस्तित्व जपणं आमचं काम आहे, काही हरकत नाही. तर बंधूंनो, या संदर्भामध्ये काय करता येईल कुणबी दाखल्यांविरुद्ध, तर याच्या संदर्भामध्ये 2 सप्टेंबरचा जो GR आहे याच्या विरोधात 6 रिट पिटिशन आहेत.
माझी एक जनहित याचिका आहे कुणबी दाखल्यासंदर्भामध्ये, जे सगळ्या अटी शिथिल करणारी ती शिंदे कमिटी असेल, बाकी आणखीन काय असेल, तर त्याला पण आत्ता जर तुर्तास तुमचा ह्या राजकीय हक्क अधिकार किंवा ह्या निवडणुकीमध्ये जर असा कोण कुणबी तुम्हाला वाटतोय की बाबा आमच्या जागेवर हे करणार, अध्यक्षपदाची जागा आता तेच घेणार, तर त्यामुळं तुम्ही आत्ताच स्वतः संघर्ष करणं खूप गरजेचं आहे. तिथं प्रत्येकजण येऊन कोणी करू शकत नाही, नेते करू शकत नाही. जर तुम्हाला सरपंच व्हायचंय, तुम्हाला सभापती व्हायचंय, तुम्हाला नगरसेवक व्हायचंय, तर यासाठी संघर्ष तुम्हाला करावा लागेल. नुसतं बोटचेपी भूमिका घेऊन उपयोग नाहीये. तर या संदर्भामध्ये RTIचे अर्ज देऊन माहिती घ्या. <clears throat> Validity झाली नसेल तर मग तिथं व्हॅलिडिटीला तुम्ही ती तक्रार द्या, तिथं केस चालती. त्यामुळं बऱ्याच जणांनी फोन केले की या संदर्भात काय करायचं, म्हणून मी आज लाईव्ह आलो. बाकीची जी लढाई आहे ती लढाई चालूच आहे. नक्कीच आपल्याला 1-1.5 महिन्यामध्ये 1-2 हेअरिंगमध्ये यश येईल आणि आपण आपलं अस्तित्व, आपलं आरक्षण नक्कीच वाचवू अशी आशा आहे. न्यायदेवतेवर विश्वास आहे. कोण म्हणत असेल की आमच्या विरोधात का जातो, जर आमचं म्हणणं चुकीचं असेल, आम्ही कुठली तरी बेकायदेशीर गोष्ट घेऊन कोर्टात गेलो असेल तर कोर्ट फेटाळून लावेल ना. त्याला चिंता करायची, काळजी करायची, राग यायची काही गरज नाही ना कुणाला. तर त्यामुळं सर्वांनी विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. आपल्या ज्या 13 ओबीसी बांधवांनी यासाठी जीवाची बलिदान दिलंय, आहुती दिली, तर ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुणी हिंमत हारू नका, नक्की आपल्याला यश येईल. धन्यवाद. जय ओबीसी, जय भीम.